परिषदेमध्ये स्वागत करतो आज सातारा जिल्ह्याचे नवनियुक्त भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष आदरणीय बाबा भोसले यांचं आगमन सातारा शहरामध्ये झालं भारतीय जनता पार्टी ही जगातील एक नंबरची पार्टी आहे देशामध्ये आणि महाराष्ट्र राज्यामध्ये सध्या भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली सरकार काम करते आणि सातारा जिल्हा हा आता भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला झालेला आहे आणि या बालेकिल्ल्यामध्ये कर्तृत्ववान व्यक्ती आदरणीय आमदार बाबा भोसले यांची अध्यक्षपदी नियुक्ती झाली मी सातारा जिल्ह्याच्या वतीनं सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं त्यांचे या निवडीचं मनापासून अभिनंदन करतो या वार्ताहर परिषदेला आपल्या सगळ्यांचे नेते आदरणीय बांधकाम मंत्री आदरणीय बाबा राजे त्याचप्रमाणे कराड उत्तरचे आमदार आदरणीय मनोज दादा माजी आमदार आनंदराव नाना माझे आमदार आणि महामंडळराव अण्णासाहेब पाटील महामंडळाचे अध्यक्ष आदरणीय नरेंद्र पाटील साहेब प्रदेशचे उपाध्यक्ष विक्रमजी पावसकर साहेब लोकसभेचे समन्वयक आदरणीय सुनील तात्या आणि सर्व प्रमुख मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत मी या सगळ्या उपस्थित कार्यकर्त्यांच्या वतीनं परत एकदा अतुलबा मनापासून अभिनंदन करतो गेली दीड वर्ष माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला भारतीय जनता पार्टीचं अध्यक्ष म्हणून काम करायची संधी मिळाली या कार्यकालामध्ये मला सर्व नेते मंडळींनी आणि सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी काम करताना अतिशय सहयोग केला आणि त्याचा परिपाक म्हणून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला लोकसभेला निर्विवाद यश मिळालं विधानसभेला आठच्या आठ विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे आमदार निवडून आणता आले आणि त्या आठ पैकी जवळजवळ चार आमदार या ठिकाणी सातारा जिल्ह्यामध्ये मंत्री म्हणून काम करताय आणि म्हणून आपल्या सर्व माध्यमांचं सुद्धा आणि सातारकरांचं मी या अध्यक्षपदाच्या कार्यकाळामध्ये मला जे सहकार्य मिळालं त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो आणि भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता म्हणून तिथून पुढे सुद्धा तेवढ्याच ताकदीनं आदरणीय आमदार अतुलबाबांच्या पाठीमागं सर्व ताकदीशी उभं राहून भारतीय जनता पार्टी सातारा जिल्ह्यातल्या प्रत्येक बूथवर कशी एक नंबरदार आहेत यासाठी आम्ही प्रयत्न करू मी मनापासून बाबांचं अभिनंदन करतो आपल्या सगळ्यांचा आभार मानतो आणि आदरणीय बाबांना विनंती करतो आपण वार्ताहर परिषदेला संबोधित करा आज मला भारतीय जनता पार्टीच्या सातारा जिल्हा अध्यक्षपदी सर्वांच्या सहमतीनं नियुक्त करून जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर माझं स्वागत करण्यात आलं धारावून गेलो की जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी थांबून लोकांनी मोठ्या प्रमाणावर स्वागत केलं भारतीय जनता पार्टी सातारा जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठा पक्ष आहे सगळ्यात मजबूत पक्ष आहे आणि आठ विधानसभा मतदारसंघांपैकी चार विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचे आमदार निवडून आले आपले सन्मान्य नेते आमचे सगळ्यांचे मार्गदर्शक आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आता आपल्याला काम करायचं ते आदरणीय छत्रपती शिवेंद्र महाराज हे आज बांधकाम खात्याचं नेतृत्व करतात त्याबरोबर आपले दुसरे नेते आदरणीय जयकुमार पुणे साहेब हे ग्रामविकास खात्याचे मंत्री आहेत आणि त्याबरोबर महायुतीचे आणखी दोन मंत्री सातारा जिल्ह्यामध्ये आहेत आपल्या जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त प्रतिनिधित्व हे महायुती सरकारमध्ये आहे आणि आज नवीन जिल्हा अध्यक्ष म्हणून पदभार स्वीकारत असताना माझ्यावर जबाबदारी आहे की आपले ज्या ठिकाणी लोकप्रतिनिधी आहेत तिथं त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या नेतृत्वाखाली काम करायचं पक्ष संघटना मजबूत करायची त्याबरोबर जिल्ह्यामध्ये इतर ठिकाणी देखील भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला ताकद देण्याच्या बाबतीमध्ये काम हे आपल्याला भविष्य काळामध्ये करायचं आहे मी नशिबवान आहे की माझ्या आधीचे सगळे अध्यक्ष यांनी भरपूर कष्ट करून भारतीय जनता पार्टी ही वाढवली दहा गाळापर्यंत भारतीय जनता पार्टीला माझ्या आधीच्या लोकांनी पोचवलं त्यामुळं आज एक चांगलं चित्र जिल्ह्यामध्ये बघायला मिळतंय केंद्रामध्ये आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार आहे राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांना केंद्राच्या माध्यमातून आणि राज्याच्या माध्यमातन हे आपण जिल्ह्यामध्ये आणण्याच्या बाबतीमधला प्रयत्न भविष्य काळामध्ये करायचं आहे त्याचबरोबर आज आपल्याला चांगलं प्रतिनिधित्व जिल्ह्यामध्ये मिळालेलं असल्यामुळे आपल्या दोन्ही मंत्री महोदयांच्या माध्यमातून देखील तळगाळातल्या कार्यकर्त्याला सरकारच्या माध्यमातनं ताकद देण्याच्या बाबतीमध्ये आपण प्रयत्न करणार आहोत त्याचबरोबर पक्ष संघटना आपली मजबूत आहे आणखीन ती कशी मजबूत करता येईल त्याच्यासाठी सगळे आपले जुने जे अध्यक्ष असतील जुने पक्षाचे कार्यकर्ते असतील पदाधिकारी असतील नेते मंडळी असतील यांना विश्वासात घेऊन आपल्याला समोर जायचंय मागच्या कालावधीमध्ये लोकसभेला लोकांनी आपला विश्वास दाखवला आणि श्रीमंत छत्रपती उदयन महाराजांना निवडून दिलं आणि नंतरच्या काळामध्ये त्या निवडणुकीच्या मध्ये जे आपल्याला यश मिळालं त्या यशामुळे आपल्याला विधानसभेचा मार्ग प्रत्येक झाला हे सगळं करत असताना माझ्यावर अशी देखील जबाबदारी आहे महायुती म्हणून शेवटी राज्यामध्ये आपली सत्ता आहे त्यामुळं महायुती ज्या पद्धतीचे निर्णय तिन्ही नेते मंडळी वर बसून घेतील आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब असतील आदरणीय अजितदादा असतील जो काही निर्णय पक्षीय पातळीवरचा या नेत्यांमध्ये ठरेल त्या पालन करण्याच्या माझा प्रयत्न असेल अनेक जुने पदाधिकारी आहेत ते मला आता भेटतात आहे नवीन सुद्धा काही लोक जे इच्छुक आहेत ते मला भेटतात आहे या सगळ्या लोकांना माझं एवढं सांगणं आहे की शेवटी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता ही सगळ्यात मोठी आपली ओळख आहे भारतीय जनता पार्टीमध्ये आपण कमळ्याचं काम करतो आपण भारतीय जनता पार्टीचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवतो ही सगळ्यात मोठी आपल्यासाठी ओळख आहे हो त्यामुळं भारतीय जनता पार्टी मध्ये पदानी माणूस मोठा होत नाही कामाने मोठा होतो त्यामुळं प्रामाणिकपणे काम करण्याची भूमिका ही आपण भविष्य काळामध्ये घेणार आहोत आज माझं भाग्य की आज छत्रपती शिवेंद्र महाराज देखील आज भाऊसाहेब महाराजांचा स्मृती दिन असल्यामुळं आज इथंच होते आणि त्यामुळं त्यांचा त्यां देखील कृपा आशीर्वाद ह्या प्रेस कॉन्फरन्सच्या निमित्तानं माझ्यावर राहिला त्यामुळं तो देखील मला मनापासून आनंद आहे आपल्या पूर्वजांनी काही संस्कार आपल्याला घालून दिलेले आहेत त्या संस्काराला अनुसरून आपल्याला भविष्य काळामध्ये काम करायचंय सातारा जिल्ह्याला एक आगीवेगळी पूर्वक एक आगीवेगळी परंपरा आहे त्या परंपरेला सुद्धा अनुसरून असं काम हे पक्षाच्या माध्यमातून माध्यमात मला मला असं वाटतं की व्यक्ती म्हणून स्वागत नाही झालेलं भारतीय जनता पार्टीचा या जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून स्वागत झालं हे सगळं श्रेय ते पक्षाचं आहे पक्षातल्या नेत्यांचं आहे मी व्यक्ती म्हणून स्वतःच काही ज्याच्यामध्ये स्वागत मोठ झालं असं मला वाटत नाही पण पक्ष मजबूत झालाय पक्षाचा अध्यक्ष जो कोण असेल त्या पक्षाच्या अध्यक्षाला खूप चांगल्या पद्धतीने लोकांनीचं स्वागत केलं आई अशी खुडा आणि जी म्हणून आम्ही तयार करायचं जी त्यांच्यासाठी अर्गवंत नागरिक हा खर खूप मोठा संशोधनाचा प्रश्न आहे की मी काय जिल्हा अध्यक्ष होण्यासाठी मी आता आमदार म्हणून मला जनतेने संधी दिलेली आहे भारतीय जनता पार्टीचा आमदार म्हणून आपल्या महाराज साहेबांच्या नेतृत्वाखाली दोन्ही महाराज साहेबांच्या नेतृत्वाखाली जयकुमार मोहनच्या नेतृत्वाखाली आणि शेवटी राज्याचे प्रमुख आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या शिखर नेतृत्वाखाली काम करायचं अशा पद्धतीचा माझा प्रयत्न होता शेवटी आता भारतीय जनता पार्टी मध्ये पक्षांनी उद्या सांगितलं कि बाउंड्रीवर जाऊन उभं राहायचंय आपल्याला बाउंड्रीवर जाऊन उभं राहायचं त्या पद्धतीने पक्षाकडून आदेश आला की आपल्याला जिल्हा अध्यक्ष व्हायचंय पक्षाने जो आदेश केलेला आहे त्या पद्धतीनं मला आता संधी मिळाली えっ